ठिकाणी सहन करणार नाहीत, त्याच्यामुळे विचार करण्याची गोष्ट आहे.
तर विधानसभेत shivsena आमदार रमेश बोरनारेंनी सुषमा अंधारेंविरोधात हक्कभंग मांडला. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतरही परत गाणं म्हटल्याचा हा उल्लेख करण्यात आला आणि यामुळे सभागृहाचा अपमान झाल्याचं सांगत हक्कभंग मांडण्यात आला.
श्रीमती Sushma Andhare यांनी त्या ठिकाणी आपली बैठ देत असताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विधानमंडळामध्ये जे वाक्य मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री यांनी केलं त्याची एक प्रकारे टिंगल उडवण्याचं काम Sushma Andhare यांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने आमच्या विधिमंडळाचा अपमान झालेला आहे. कुणीतरी अशा पद्धतीने परत परत ते वक्तव्य त्या ठिकाणी हेतू पुरस्कार जर करीत असतील तर खऱ्या अर्थाने याची नोंद खऱ्या अर्थाने आपण घ्यावी आणि श्रीमती Sushma Andhare यांच्या विरोधात हक्कभंगाची सूचना मान्य करावी व ती विशेष अधिकार समितीकडे पाठवावी.
हक्कभंग प्रस्तावावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेता Sushma Andhare यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यासारखं मी असं कोणतं विभत्स कृत्य केलेलं आहे? मी सभागृहात कुणाला 56 जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे का? सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय devendra fadnavis जी, मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतरवली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री devendra fadnavis जी, किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे devendra fadnavis यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का? कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी.